नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग पुस्तकावर बोलणार आहोत, MJ DeMarco यांचं the millionaire fastlane.
हो, हे पुस्तक म्हणजे पारंपरिक विचारसरणीला जरा धक्का देणार आहे.
अगदी. म्हणजे जे आपण ऐकत आलोय ना की हळूहळू श्रीमंत व्हा, त्याला हे आव्हान देतं.
बरोबर.
तर आपला आजचा उद्देश हाच आहे की डीमार्कोचा हा फास्टलेन मार्ग नेमका काय आहे हे समजून घेणं.
आणि तो नेहमीच्या पद्धतींपेक्षा म्हणजे कसा वेगळा आहे, का वेगळा आहे?
हो, आणि यातली मुख्य सूत्र कोणती आहेत हे पण बघूया, कारण आपण नेहमी ऐकतो नोकरी करा, बचत करा, गुंतवणूक करा.
हो, आणि मग साठीत निवृत्त व्हा.
बरोबर. पण यापेक्षा खरंच काही वेगळा, म्हणजे जास्त जलद मार्ग असू शकतो का?
डिमार्कोच्या मध्ये तर नक्कीच आहे आणि त्यांनी तीन वेगवेगळे दृष्टिकोन मांडले आहेत संपत्तीकडे बघण्याचे.
हो ना. चला तर मग याच दृष्टिकोनांवर बोलूया.
नक्की. आणि हे लक्षात ठेवायला हवं की हे फक्त लवकर श्रीमंत होण्याबद्दल नाहीये.
नाही नाही.
ती विचारसरणी काय आहे, पद्धत काय आहे यावर जास्त भर आहे. एक माइंडसेट आहे हा.
बरोबर. तर पहिला मार्ग, ज्याला लेखक साईड वॉक म्हणतो, म्हणजे फुटपाथ.
हम्म.
हे लोक कसे असतात? आजचा दिवस महत्वाचा, आज खर्च करा, उद्याचं उद्या बघू.
तात्काळ समाधान म्हणजे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन. आर्थिक नियोजन वगैरे काही नसतं.
शून्य. अगदी शून्य. डिमार्कोचं एक वाक्य आहे बघा, पंचवीशीत पैसे नसले तरी ठीक आहे.
पण पन्नाशीत नसतील तर काहीतरी चुकतंय.
अगदी. कारण इथे जबाबदारीचा अभाव दिसतो आणि अनेकदा हे लोक मिळकतीपेक्षा जास्त खर्च करतात, कर्जात बुडतात.
हो, आणि मग येतो दुसरा मार्ग जो आपल्या ओळखीचा आहे, स्लो लेन.
हळू मार्ग.
हा तर आपल्या समाजात खूप रुळलेला आहे. नोकरी, बचत, S I P, mutual funds.
आणि मग साठी पासष्टीला निवृत्ती. हा मार्ग साईडवॉकपेक्षा नक्कीच चांगला आहे, नाही का?
हो हो नक्कीच. पण डिमार्को म्हणतो यातही मर्यादा आहेत. सगळ्यात मोठी मर्यादा म्हणजे तुम्ही तुमचा वेळ विकून पैसे कमवता.
म्हणजे उत्पन्न थेट तुमच्या कामाच्या तासांवर अवलंबून.
अगदी. आणि दुसरं म्हणजे तुमच्या आर्थिक भविष्यावर तुमचं नियंत्रण खूप कमी राहतं. समजा नोकरी गेली.
किंवा बाजार पडला.
हो, तर सगळं गणितच बिघडतं. आणि मग साठीनंतर पैसे मिळतात, पण ते अनुभवायला आरोग्य, ऊर्जा असेलच असं नाही.
बरोबर. आणि म्हणूनच लेखक तिसऱ्या मार्गाबद्दल बोलतो, फास्ट लेन.
हां, हा आहे खरा कळीचा मुद्दा, उद्योजकतेचा मार्ग.
इथे फक्त नोकरी नाही, तर स्वतःची एक, काय म्हणतात त्याला, सिस्टम तयार करण्यावर भर आहे.
हो, अशी सिस्टीम जी तुमच्या थेट वेळेच्या सहभागाशिवाय पण उत्पन्न मिळवून देईल. म्हणजे पॅसिव्ह इन्कम सारखं काहीसं.
ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण हे सोपं नसतं नक्कीच.
अजिबात नाही. फास्टलेनचा सार आहे मूल्य तयार करणं, व्हॅल्यू क्रिएशन, आणि ते मोठ्या प्रमाणावर लोकांपर्यंत पोहोचवणं.
म्हणजे बाजाराला काहीतरी उपयुक्त द्यायचं, लोकांची गरज ओळखायची.
बरोबर.
उदाहरणार्थ, समजा तुम्ही एखादा ॲप बनवलं जे लोकांची कोणती तरी समस्या सोडवत आहे आणि ते हजारो लाखो लोक वापरतायत.
तर त्यातून तुम्हाला सतत उत्पन्न मिळत राहील. तुम्ही एकदाच कष्ट घेतले सिस्टेम बनवायला.
हो, ती सिस्टम मग तुमच्यासाठी काम करते चोवीस सात.
यासाठी लेखकाने पाच सूत्र सांगितली आहेत. सेंट्स असं तो म्हणतो.
हं?
सी म्हणजे कंट्रोल. तुमच्या व्यवसायावर, उत्पादनावर, किमतीवर तुमचं नियंत्रण हवं.
हो, दुसऱ्या कोणावर अवलंबून राहून चालणार नाही.
ई म्हणजे एंट्री, म्हणजे त्या व्यवसायात शिरकाव करणं सोपं नसावं, सहज कॉपी करता येऊ नये.
हं. नाही तर मग स्पर्धा वाढते आणि नफा कमी होतो.
एन म्हणजे नीड.
हं.
तुम्ही जे देताय त्याची बाजारात खरी गरज आहे का? लोकांची समस्या सुटते का?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. गरज नसेल तर तुम्ही कितीही चांगलं प्रॉडक्ट बनवा.
बरोबर. टी म्हणजे टाइम. उत्पन्न वेळेवर अवलंबून नसावं, सिस्टेम आपोआप चालली पाहिजे.
अगदी. तुम्ही झोपलेले असताना सुद्धा उत्पन्न यायला हवं.
आणि शेवटचा एस म्हणजे स्केल, म्हणजे व्यवसायाचा विस्तार करता आला पाहिजे.
हं.
दहा ग्राहकांसाठी जे चालतं ते दहा हजारांसाठी पण चाललं पाहिजे.
हो, मोठ्या प्रमाणावर वाढ शक्य असावी. डिजिटल जगात हे जास्त सोपं होतं अर्थात.
हां, हे सेंट सूत्र वापरलं की स्लोलेन आणि फास्टलेनमधला फरक एकदम स्पष्ट होतो, नाही का?
हं. अगदी. स्लो लेनमध्ये यातल्या बऱ्याच गोष्टी नसतात. नियंत्रण नसतं, वेळेपासून सुटका नसते. फास्ट लेनमध्ये कष्ट जास्त आहेत, धोका आहे.
पण यश मिळाला तर?
तर मग आर्थिक स्वातंत्र्य लवकर मिळतं. फक्त पैसा नाही, तर तुमचा वेळ पण परत मिळतो. हेच तर मोठं आहे.
उदाहरणं पण आहेत याची मोठी मोठी.
हं.
Steve Jobs, Elon Musk, Jeff Bezos.
हो, या लोकांनी मोठ्या समस्यांवर उपाय शोधले आणि अशा सिस्टम्स तयार केल्या ज्या स्केल होऊ शकल्या.
म्हणजे थोडक्यात काय, तर फास्ट लेन म्हणजे काही झटपट श्रीमंतीची जादूची स्कीम नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हा एक विचारपूर्वक केलेला प्रयत्न आहे, जिथे तुम्ही नियंत्रण ठेवता, व्यवसाय वाढवता आणि बाजाराची गरज पूर्ण करता.
हं.
एक टिकाऊ सिस्टम बनवता.
अगदी. आणि मला डिमार्कोचा एक विचार इथे सांगावासा वाटतो. तो म्हणतो, संपत्ती म्हणजे फक्त बँक बॅलन्स नाही.
हं.
संपत्ती म्हणजे स्वातंत्र्य आहे, वेळेचं स्वातंत्र्य, निवडीचं स्वातंत्र्य. संपत्ती म्हणजे आरोग्य आणि तुमच्या आयुष्यावर तुमचं नियंत्रण असणं.
वाव, खूपच छान विचार आहे हा. पैशाकडे फक्त पैसा म्हणून न बघता
एका व्यापक दृष्टिकोनातून बघायला हवं.
खरंय. चला तर मग या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून देऊया.
हो, नक्की.
व्यवसाय किंवा उद्योजकतेच्या पलीकडे हे जे फास्ट लेनमधलं तत्व आहे, मूल्य निर्माण करणे आणि प्रयत्नांना मिळणाऱ्या फळापासनं वेगळं करणं, हे आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यात किंवा करिअरमध्ये अजून कुठे वापरू शकतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.
नक्कीच, यावर विचार करायला हरकत नाही.